आज आपण बेसिंग कसं स्वच्छ धुवायचं ते पाहणार आहोत. तर आपण इथं आता हार्पिक टाकून घेणार आहोत. त्याच्यावरती सगळीकडे हार्पिक टाकून घेऊ. ब्रशच्या साहाय्याने हे हार्पिक सगळ्या आपल्या भांड्याला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळीकडे लावून घ्यायचं. सगळीकडे आपण लावून घेतलेलं आहे. या 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरती हे जे ॲसिड आहे हे टाकून घेणार आहोत. तर ह्याच्यावरती हे ॲसिड टाकल्याने सर्व पिवळा झालेला थर निघून जातो. आपण ह्याच्यावरती ॲसिड टाकून घेतलेला आहे. ह्याला आणखी आपण ब्रशच्या साहाय्याने ह्याला सगळीकडे लावून घेऊया. आता छान घासून घेऊया हे. अगदी पटकन ह्याचा जो थर आहे पिवळा झालेला तो सर्व निघून जातो. आता इथे जे नळापाशी जे थर आहे तो आपल्याला छोट्या ब्रशने, जो दात घासायचा ब्रश असतो रद्दी झालेला, ह्या ब्रशने आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण काढून घेतोय. ह्याच्याने सर्व छान बेसिंग धुतलं जातं. अशा पद्धतीने आपलं बेसिंग स्वच्छ होतं, सुंदर होतं आणि पटकन धुतलं जातं. अशा पद्धतीने आपलं बेसिंग धुवून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही. किती.